नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हॅपी नवरात्री. आजची तिसरी माळ आहे आणि आजचा कलर आहे ग्रे. आता सर्वांना 9 दिवसाच्या उपवासात ना प्रश्न पडला असेल की उपवासाचं खायचं काय, म्हणून मी विचार केला की माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये मी जरा उपवासाचं काहीतरी दाखवते तुम्हाला वेगळं असं. वेगळं म्हणजे भगर सर्वांनाच माहिती आहे, पण तरी जरा वेगळं बघा. हे माझे 9 दिवसाचे उपवास आहे, माझ्या घरात देवी मांडलेली आणि भगर आहे, पण ती वेगळ्या पद्धतीने पौष्टिक भगर दाखवणार आहे मी. सो चला, मी आज भगरची खिचडी दाखवणार आहे एका व्यक्तीपुरती. माझा एकटीचा उपवास असल्यामुळे मी 2 भेंड्या घेतलेल्या आहे आणि एक ढोबळी मिरची होती, म्हणजे आपण ती मिरची भजीची जी मिरची असते ना, ती एक मिरची घेतलेली आहे. मी एक छोटासा बटाटा घेतलेला आहे आणि काय बोलतात त्याला, भोपळा बोलतात, पिवळा भोपळा, मी थोडासा छोटासा पीस घेतलेला आहे. आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे, तुम्ही शेंगदाणे पण घेऊ शकता, पण मी जरा कूट घेतले. आणि मी फक्त एक छोटी वाटीभर भगर घेतलेली आहे, कारण की हे सर्वांनी आपलं पोट पण भरत आणि आपल्या शरीराला जे रिक्वायरमेंट असतं शरीराचं की आपल्याला सर्व न्यूट्रिशन पण मिळेल सर्व. आम्ही थोडंसं तेल घालणार आहे, जास्त तेल नाही घालणार, अगदी जिरं कडकडण्यापुरतं तेल घालणार आहे. मी थोडंसं जिरं घेतले, जिरं थोडंसं बऱ्यापैकी घ्यायचं, कारण की असं काही आपण काही लसूण व अद्रकचे पदार्थ करत नाही की त्याला स्वाद येईल वगैरे, म्हणून मी जिरंच टाकलं ना तर जिरं जरा बऱ्यापैकी घेतलेलं आहे. जिरं कडकडल्यावर मिरची टाकते. हे बऱ्यापैकी कडकडलं आहे, आता थोडं गुलाबी कलर आला आहे. मी ही भगर 2-5 मिनटं आधी भिजायला टाकली होती, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून मी आता ती घालणार आहे. आणि जो शेंगदाण्याचा कूट होता रखरखीत असा, तो शेंगदाण्याचा कूट घालणार आहे आणि थोडीशी वरून कोथिंबीर ते घालणार आहे. आणि छोट्या वाटीभर भगर होती म्हणून मी 1 ग्लास पाणी घेतलेले आहे. हे एकत्र करून हे सर्व एक शिट्टी काढली आणि आता थंड पण झाले. बघूया आपण भगर झाली का. हां, भगर झाली आहे. ती गरम असल्यामुळे थोडीशी पातळ आहे, ती घट्ट होणार, थोडी थंड झाली. सॉरी, भगर मी बोलली होती की घट्ट असते, थोडी पातळच असते, घट्ट नसते, थोडीशी पातळसरच असते. सो आता ही थाळी मी तयार केली.
बघा, भगर, थोडी दही, आमटी केली मी थोडीशी, लिंबाचा पीस आहे आणि आपले मिक्स पूर्ण फळांचं सलाड आहे, फळांचं सलाड आहे. तो आपल्या शरीराला सर्व भेटतं आणि ऑइली अजिबात नाही. ऑइल फ्री म्हटलं तरी चालेल, कारण मी भगरमध्ये अजिबात तेल घातलेलं नाही आहे. असं हे उपवासाचं थाली तयार केली मी. रेसिपी करून दाखवली तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये. मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये पण ना, कारण मी हेल्थ कॉन्शियस खूप आहे. मी असं पण ऑइल वगैरे माझ्यासाठी तरी, हां, घरातले ओरडता तरी माझ्यासाठी तर मी खूप कमी ऑइल वगैरे असं हेल्थ कॉन्शियस आहे. तर मला असं वाटतं माझ्या सर्व मैत्रिणी पण अशा हेल्थ कॉन्शियस असावं आणि उपवासाचं काय करावं हे प्रश्न पडतो ना. सो मी तुम्हाला आज जी रेसिपी करून दाखवली ती तुम्हाला कशी वाटली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.